शेतकरी मित्रांनो, रामराम. आपण आहोत गव्हाच्या शेतामध्ये. तर ह्या तुषार प्रत्येकजण वापरतो, पण या तुषारचं पाणी जर या तुषारावर पडलं तरच पाणी योग्य प्रमाणावरती, समप्रमाणावरती हे जे आहे ते भिजत असतं. बहुतेक लाईन गेली हे ठरलेलं आहे. तर जर याची धार जर 40 फूट यावर गेली तरच तुमचं जे पाणी आहे ते समप्रमाणावरती तुमच्या शेतामध्ये तुमच्या पिकाला जात असतं, असं संशोधक मंडळी सांगतात. तर नक्कीच आपल्या शेतामध्ये असं आहे का, कमेंटमध्ये सांगा. तर त्यासाठी जी मोटर आहे ती जास्त हेडची लागेल. दुसरी गोष्ट, तुमच्या उंचीवरती, तुमच्या असलेल्या पाईपलाईनीवरती ती ठरलेली असते की तुमची किती हेडची मोटर असणं लागणारी आहे. तर नक्कीच हे बऱ्याच शेतकऱ्याला माहिती आहे, पण एक 20 फूट जर तुमचं याचं पाणी जात असेल तुषारचं, तर साहजिकच त्याची जी क्षमता आहे ती योग्य प्रमाणावरती ते पाणी टाकत नाही आणि मग हे अशा धारी पडून आपल्याला वाटतं रान भिजलं, पण सम प्रमाणामध्ये सगळीकडे रान भिजत नाही. तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. ही जी जोडी आहे ती आपली चिरंजीव आहेत आणि हे सध्या म्हणून गेले की दादा, आम्ही आता तुषार लावलं आणि थोडा वेळ आम्ही आंघोळ करतो. सर्दी पडसं काही होत नाही, शेतकऱ्याची लेकरं आहेत, त्यांना सवय आहे. तर नक्कीच व्हिडिओ नवीन पाहत असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, राम राम. तर लाईन कधी येते ते आता सध्या माहीत नाही, तोपर्यंत व्हिडिओ थांबवतो. राम राम.